नमस्कार, जनसत्ता एक्सप्रेस न्यूजमध्ये सरसे स्वागत आहे. आज आपण ॲडव्होकेट प्रशांत रुपनवर पाटील यांची मुलाखत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेणार आहोत. संपूर्ण माळशिरस तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळी सुरू झाली असून त्यांनी काल प्रचारामध्ये फोंडशिरसमध्ये घोषणा दिली. त्या घोषणेसंदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. वकील साहेब नमस्ते. आमच्या जनसत्ता एक्सप्रेस न्यूजमध्ये सर्वप्रथम तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
फोंडशिरसमध्ये असं काय घडलं की त्या ठिकाणी तुम्हाला एक घोषणा द्यावी लागली की इतिहास घडणार आहे आणि मोहिते पाटील पडणार आहे? अशी एक घोषणा देण्याचं कारण काय? काय वाटतं तुम्हाला, म्हणजे नेमकं इतिहास काय घडणार आहे तिथं फोंडशिरसमध्ये?
मला सांगायचं आहे की ती घोषणा जरी मी दिली असली तरी तो जनतेचा आवाज आहे आणि ती घोषणा ही जनतेचा आवाज आहे, ती फक्त मी बोललो आहे. आणि खऱ्या अर्थाने मोहिते पाटील यांनी या माळशिरस तालुक्यामध्ये जो तीन पिढ्यापासून इथल्या शोषित शेतकरी जनतेची लूटमार केलेली आहे आणि आजपर्यंतचा असा इतिहास आहे की या भागातून कधीही मोहिते पाटलांना लीड मिळालं नाही. मोहिते पाटील नेहमी सुरक्षित जागेवरती असायचे, अकलूजमधून त्यांना चांगलं लीड मिळायचं आणि ते निवडून यायचे. परंतु आज त्यांनी त्यांचं होम ग्राउंड सोडलेलं आहे. जी लोकं अनेक वर्षाची प्रतीक्षा करत होती की आपल्याला एक कधीतरी यांना पाडायला संधी मिळेल, हा तीन पिढ्याचा इतिहास आहे आणि तीन पिढ्या आम्ही वाट बघतोय की ही संधी कधी येईल. ईश्वराने ती संधी या ठिकाणी दिली आणि सामान्यांमध्ये एक आवाज मिळा आवाज तयार झाला की इतिहास घडवायचा आहे. काय इतिहास घडवायचा? मला प्रश्न पडला, काय इतिहास घडवायचा आहे? लोक म्हटले वकील साहेब इतिहास घडवायचा आहे आणि मोहितेंना पाडायचं आहे. आणि मग मी आपसुकच काल एक घोषणा दिली की इतिहास घडणार आहे आणि मोहिते पाटील पडणार आहे, अशा स्वरूपाची ती घोषणा होती.
एकंदरीत आता फोंडशिरस जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही संपूर्ण बारा गाव आहेत, त्या गावामध्ये प्रचार यंत्रणेमध्ये सक्रिय होता, आता आता सुद्धा तुम्ही फिरताय. कसं वातावरण आहे एकंदरीत भाजपला तिथं वातावरण कसं आहे?
काय झालं की सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी मोहिते पाटलांची उमेदवारी निश्चित झाली त्यावेळी प्रत्येकाला असं वाटत होतं की हा जो विषय आहे तो एकतर्फी निकाल होण्यासारखा आहे. परंतु ज्यावेळी प्रचाराच्या रणधुमाळीचा धुरळा उडत गेला आणि मोहिते पाटलांच्या ज्या काही गोष्टी आहेत, साखरेसंदर्भातले धोरणं असतील, ऊसासंदर्भातले धोरणं असतील, कारखान्याचे लोकांचे बुडवलेले पैसे असतील, सुमित्रामध्ये जनसामान्यांचे बुडवलेले पैसे असतील आणि आपल्याच कार्यकर्त्यांच्या ठेवी, शिवामृत दुधाचा विषय असेल आणि आपल्याच कार्यकर्त्यांच्या ज्या ठेवी ठेवल्या होत्या, जी त्यांना अव्यासाव्या व्याजाने कर्ज दिली होती, त्यामध्ये एक गोष्ट सगळ्यांच्याच लक्षात आली की मोहिते पाटलांचा कार्यकर्ता कधीही आर्थिक सुबत्ता आलेली नाही.
शिव शिवामृत दूध.
एक वेळ विरोधक आर्थिक सुबत्तेने तयार झाले, परंतु ही लोक कधी तयार झाली नाही. त्यामुळे जनसामान्यामध्ये प्रचंड आक्रोश आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा असं वाटतंय की ही आपल्याला संधी ईश्वराने दिलेली आहे आणि या संधीचं सोनं करायचं आहे. प्रत्येक माणूस तयार आहे आज. प्रत्येक माणूस आतुरतेने सात तारखेची वाट बघतोय आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळासमोर बटून दाबून हा तीन पिढ्याचा जो अन्याय आपल्यावरती झालाय तो अन्याय दूर करण्यासाठी आतुरतेने वाट बघतोय आणि एक इतिहास घडवण्याचा विचार करतोय. म्हणून मी परवा म्हटलं इतिहास घडणार आहे आणि मोहिते पडणार आहेत.
आता एकंदरीत तुम्ही म्हणता इतिहास घडणार आहे आणि मोहिते पाटील पडणार आहे, मग असा इतिहास काय घडेल की भारतीय जनता पार्टी एक वेगळं काम त्या फोंडशिरस जिल्हा परिषद गटामध्ये करेल, काय वाटतं तुम्हाला?
मी फोंडशिरस जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टी वेगळं काय कम करेल याबद्दल जर सांगायचं झालं, काल या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ त्या ठिकाणी होते. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, परंतु छोटा कार्यकर्ता असून सुद्धा मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की मार्कवडीसारख्या परिसरामध्ये वशा मारुतीचं मंदिर आहे, तो बदल भारतीय जनता पार्टीने घडवून आणलेला आहे. फोंडशिरस जिल्हा परिषद गटामधील अनेक गावं अशी आहेत जी विकासापासून वंचित आहेत. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये सत्तेत आहे, केंद्रामध्ये सत्तेत आहे आणि आता जिल्हा परिषदमध्ये जरी सत्तेत आली तर या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात बदल होईल, लोकांच्या जीवनमानामध्ये बदल होईल. शेतकऱ्यांना वीज फुकट दिलेली आहे, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळत आहेत. हा विषय सगळीकडेच आहे, परंतु विशेष म्हणजे फोंडशिरस भागामध्ये एक तरुण सामान्य कार्यकर्ता जो तुमच्या आमच्यामधला आहे असा हरिदास वाघमोडे ज्यावेळेस निवडून येईल त्यावेळेस तो निधी खेचून आणण्यासाठी तयार असणार आहे, तो निधी खेचून आणणार आहे. कारण की जर विरोधक निवडून आले तर त्यांच्या एका सहीसाठी तुम्हाला अकलूज जावं लागणार आहे. पण जर माझा हरिदास निवडून आला त्या ठिकाणी तर फोंडशिरसच्या चौकामध्ये असेल, बांगार्डेच्या नदीकडेला असेल, कळंबुळीच्या हद्दीमध्ये असेल किंवा भांबुर्डीच्या गावातल्या चौकामध्ये असेल, सदाशिवनगरच्या कारखान्याच्या समोर गेटवरती असेल, हरिदास हा कुठेही सहज उपलब्ध होणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं हा बदल तुम्हाला दिसलेला झालेला दिसणार आहे.
आता एकंदरीत तुम्ही म्हणताय हा बदल झालेला दिसणार आहे, परंतु विरोधकांनी एक अशी अफवा उठवायला चालू केलेली आहे की काहीही झालं तरी त्या ठिकाणी मोहिते पाटील मोहिते पाटील गटाचंच वर्चस्व राहणार आहे. मग या गोष्टीकडे कसं पाहता?
आजपर्यंतचा इतिहास पाहता मोहिते पाटील गटाचं वर्चस्व जे होतं ते तिथल्या स्थानिकांमुळे होतं. कधीही त्या ठिकाणी मोहिते पाटील स्वतः नव्हते. आज मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा तिथं उभा राहण्याची संधी मिळाली नाही. त्यांच्यामध्ये एक आक्रोश आहे की जिल्हा परिषद पंचायत समित्याच्या ज्या इलेक्शन्स असतील, जे काही निवडणुका असतील, हे निवडणुका आणि इलेक्शन हे सामान्य कार्यकर्त्यांचं असतं. त्या ठिकाणी जरी ह्यांच्या घरातील लोक उभा असतील तर ते कार्यकर्ते सुद्धा अस्वस्थ आहेत आणि त्यांनाही माहीत आहे जर आपण एकदा इथं निवडून दिले यांना तर हे परत पुढच्या वर्षी येणारच आहेत. त्यामुळं आत्ताच ही लोकं जर थांबवली तर ती परत येणार नाहीत. त्यामुळे मोहिते पाटलाचे कार्यकर्ते सुद्धा भाजपला मत द्यायला तयार झालेले आहेत. आणि वरून जरी त्यांना येता येत नसलं तरी आतून त्यांची प्रचंड आणि प्रबळ इच्छा आहे की आपल्याला भाजपला मत द्यायचं आहे. आणि आतापर्यंत आपण जर विचार केला की या ठिकाणी मोहिते पाटलाच प्राबल्य असेल तर ते स्थानिक कार्यकर्त्यांमुळे होतं, मोहिते पाटलांमुळे नव्हतं, असा विषय आहे.
मग एकंदरीत आता पश्चिम भागाचा, माळशिरसपासून पश्चिम भागाचा विचार केला तर पश्चिम भाग आणि पूर्व भाग दोन भागामध्ये कित्येक वर्षापासून म्हणजे पश्चिम भागामध्ये कित्येक वर्षापासून पाठीमागं विकासापासून काही गावांना जाणीवपूर्वक दूर ठेवलं जात होतं आणि पूर्व भागात काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास केला जात होता. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
काय राहते साहेब, आपल्या जिल्ह्यामध्ये विशेषतः माळशिरस तालुक्यामध्ये तीन पिढ्यांपासून मोहिते पाटलांची सत्ता आहे. ज्यावेळेस मी यांची भाषणं ऐकतो त्यावेळेस तो मुद्दा असतो की आम्हाला विकास करायचा आहे, आम्हाला विकास करायचा. मग पाठीमागच्या सत्तर वर्षात तुमचा कोणी हात धरला होता का, हात बांधला होता का विकास करायला? आणि तुम्हाला आत्ताच तुम्ही जिल्हा परिषद निवडून गेल्यानंतर विकास होणार आहे असं नाही आहे. विकासाच्या नावावरती ज्या भूलथापा दिल्या जात आहेत त्या जिथनं पुढे होणार आहेत. कसं राहत आहे, एखाद्या गोष्टीत बदल करायचा असेल तर तुम्हाला पारंपरिक नेतृत्व बदलावं लागेल, नवीन लोकांना संधी द्यावी लागेल. आणि ही बदलाची मानसिकता फोंडशिरस जिल्हा परिषद गटातील लोकांनी अंगीकारली आहे, त्यांच्या मनामध्ये आहे बदल करायचा आहे. आता काय होतं आहे, गावगाडीतील पुढारी ज्यांना काहीतरी मलिदा मिळत असतो ते निश्चितपणे मोहिते पाटलांकडे आहेत. परंतु सामान्यातला सामान्य शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर त्यांना एक अपेक्षा आहे की इथले रोड चांगले नाहीत, पाण्याची सुविधा नाहीत, विजेच्या सुविधा नाहीत. यासाठी केवळ लोक भारतीय जनता पार्टीसोबत यायला तयार झालेत आणि लोक भारतीय जनता पार्टीला आत्ता सध्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हरिदास वाघमोडे हा तीन हजार मतांनी निवडून येण्याच्या प्रक्रियेत आहे.
धन्यवाद.
त्यामुळे मी सांगतो तुम्हाला की इतिहास घडणार आहे आणि मोहिते पाटील पडणार आहे.
तुम्ही तुम्ही जे तुम्ही जे आता ह्या आमची आमच्या एक्सप्रेस न्यूज आणि जनसत्ता न्यूजला जे तुमच्या भावना व्यक्त केल्या, नक्कीच ह्या जी तुमच्या भावना आम्ही संपूर्ण माळशिरस तालुक्यासह महाराष्ट्र राज्यामध्ये पोहोचवण्याचं काम करू. आम्ही आमच्या चॅनलमध्ये आला त्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद.